ठेवला आणि त्याचं कल्याण झालं. हो महाराज, एवढं सामर्थ्य आहे संतांच्या हातामध्ये. सिद्धेश्वर कुरवली माहित आहे, त्या ठिकाणी एक अवलिया संत होऊन गेले. अवलिया संत, अवलिया संत, ज्याने कोणी त्याला पाहिलं असेल ना, माझ्या भाग्यानं मुन्ना महाराज मला त्यांना पाहण्याचा योग आला. जवळ जाऊन बसायचो त्यांच्या, आणि त्यांच्या अंगावरती कपडा नाही, 72च्या दुष्काळापासून अन्न ग्रहण केलं नाही, कधी जर एखादी बिडी ओढावी, चहा प्यावा, याच्यावर आयुष्य जीवन काढलं, अंगावर कपडे नाही. हो, जिथं पडतील तिथं पडून राहणे, उन्हाळा असो पावसाळा असो, कधीही त्यांनी निवाऱ्याचा आसरा घेतला नाही. असे अवलिया संत यशवंत बाबा आणि आपल्याच परिसरातील एक सदग्रस्त, आणि ती व्यक्ती बाबांच्या दर्शनाकरता जायला निघाली. पण जाताना कुणाला तरी बरोबर घेऊन जावं म्हणून आदल्या दिवशी आपल्या मित्राला विनंती केली, अरे येतोस का? त्यानं सांगितलं नाही येऊ शकत. काय अडचण आहे? काय नाही म्हणलं, माझ्याकडं पैसे नाहीत, माझ्या डोक्यावर कर्ज बाजारी झालोय मी, माझ्याजवळ रुपया राहिला नाही, कर्ज अमाप कर्ज झालेलं आहे माझ्या जीवनात. मग एक काम करतो, माझ्याबरोबर मी एका साधूच्या दर्शनाला चाललोय, तो माझ्याबरोबर चल. असं म्हटल्यानंतर महाराज ती व्यक्ती त्या गृहस्थाच्या बरोबर यशवंत बाबांच्या दर्शनाला गेली. जाताना त्याला अंगावरती घालायला शर्ट नव्हता, तर त्याच्या बरोबरच्या साथीदारानं त्याला 500 रुपये दिले, नवा शर्ट घेतला, घातला आणि ते बाबांच्या दर्शनाकरता गेले. दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर जो नेहमी जाणारा होता तो बाबांच्या जवळ गेला. बाबांच्या जवळ गेला, बाबांच्या चरणावर मस्तक ठेवलं. पण बाबांनी हा पाठीमागून येतो हे पाहिलं, बाबांनी दगड घेतला आणि दगड घेऊन बाबांनी त्याच्या दिशेने भिरकवला. जसा भिरकवला तसं तो पाठमोरा झाला. पाठमोरा झाल्यानंतर तो दगड आला आणि त्याच्या डोक्यात पडला. जसा डोक्यात पडला तसा डोक्यात रवला आणि रवल्यानंतर त्या डोक्यातनं भळभळ भळभळ रक्त वाहू लागलं. नवा कोरा शर्ट रक्तानं भिजला. रक्तानं भिजलेला शर्ट पाहिला, ज्यानं पाहिलं त्याला चक्कर आली आणि एवढं रक्त गेलं म्हणून त्यांनी डोक्याला हात लावला. कुरवलीत आले, पट्टी केली आणि हा जाताना म्हणू लागला, काय साधू होता, अरे कशाला दर्शनाला आणलं हो, यांनी एवढं मला मारलं. ऐका, तो घरी आला, शर्ट काढून नवा कोरा फेकून दिला, डोक्याची पट्टी जुना शर्ट घातला, संध्याकाळी झोपला. सकाळी 9:30, 10, 11 वाजता, हो त्याच्या डोक्यात होतं की 1-2 दिवसात आपलं जीवन संपवायचं, आता पैसा येणार नाही, दुकानदारी बुडली, सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत, आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही, अशा विचारात असलेला माणूस बाबांच्या दर्शनानं आला. सकाळी 10:30 वाजता त्याला त्याच्या घेतले होते, त्या शेअरची किंमत वाढलेली आहे आणि लाखो रुपये शेअरची किंमत झालेली आहे, शेअर्स विकताय का?
माझा दृष्टांत संपला, सिद्धांत आहे का? यशवंत बाबांनी त्याचा दगड मारला त्याच्या डोक्यात. दगड मारण्यापाठीमागं त्यांचा एकच उद्देश होता, त्या दगडाला स्पर्श झाला आणि त्या दगडाचा स्पर्श त्याच्या डोक्याला झाला, त्याचं प्रारब्ध बदललं, त्याच्या जीवनात आलेले दारिद्र्य घालवण्याचं सामर्थ्य संतांच्या स्पर्शात आहे. एवढं सामर्थ्य, एवढं सामर्थ्य.